सकाळ मित्रांनो. मित्रांनो, सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करतो. आज आमच्या गावची यात्रा आहे, म्हणजे मौजे मान्हेरे, म्हसोबा यात्रा उत्सव मान्हेरेची यात्रा आहे. तर या यात्रेची आज थोड्याच वेळात म्हणजे काठीचा कार्यक्रम होईल. तर ती काठीचा कार्यक्रम मी तुम्हाला थोडक्यात कशा प्रकारे काठी निघते आणि आमच्या गावापासून खूप लांब म्हस आहे, म्हसोबाचं देवस्थान आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहोत. तर सर्वांनी म्हणजे हा काठीचा कार्यक्रम पाहण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर धन्यवाद. चला तर मग आता जाऊया. आम्ही निघालो आता म्हसोबाकडे, मग सर्व दाखवतो आता काठी कशा प्रकारे निघते.
नमस्कार मित्रांनो, आता मी दर्शन घेऊन आता घरी चाललेलो आहे. तर मित्रांनो, आत्ताच जी म्हसोबा महाराज यांची जी काठी असते ती काठीचं आगमन झालेलं आहे इथं. तर बघा, अशा दऱ्याखोऱ्यातून ही काठी पायी चालत येते, वाजत गाजत या म्हसोबा देवस्थानाच्या अशी येते. तर या काठीचं आता आगमन झालेलं आहे. ही काठी इथं स्थानापन्न होईल.
ए बाबा, इकडे बाबा.
तर
इकडे, इकडे.
काठीचं आगमन झालेलं आहे. अतिशय दऱ्याखोऱ्यात बघा, सगळंच पाणी पाणी असतं. आणि या काठीचं आगमन होईल.
चल लवकर.
या मान्हेरे गावच्या या जे म्हसोबा दैवत या काठीचं आगमन झालं. भक्त अशोक गबाले, मेजर बंटी घोरपडे सर्वांनीच काठी जे नाचवले, देवाची काठी नाचवतात. तर या काठीचा थोडक्यात सर्वांनी जे नमस्कार मित्रांनो, मी आता या ग्रामदैवत म्हसोबा या ठिकाणी मी आता पोहोचलेलो आहे. तर आता जे आमच्या गावचे जे काही ग्रामदैवत आणि तसेच आमच्या गावचे काही जे वरिष्ठ माणसं ती ते म्हणजे दैवताबद्दल काही दोन शब्द सांगतील तुम्हाला. तर प्रथम बोलतील दशरथ भाऊ गबाले.
नमस्कार, मी दशरथ भाऊ गबाले, ग्रामपंचायत सदस्य, मान्हेरे. सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून ग्रामदैवत म्हसोबा यात्रेच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येत असतात. शक्तीचं प्रतीक म्हणून जे म्हसोबा देवस्थान आहे ते अतिशय या परिसरामध्ये नावाजलेलं आहे. तरी यावर्षी जेवढ्या भाविकांची गर्दी झाली त्याच पद्धतीने पुढच्याही वर्षी अशाच अनेक भाविकांनी या म्हसोबा यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची कृपा करावी अशी मी सर्व मान्हेरे ग्रामस्थांच्या वतीने परिसरातील सर्व भाविकांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. यानंतर आमचे पुण्यावरून आलेले आमचे सन्माननीय मित्र पोलीस अधिकारी साहेब ते दोन शब्द बोलतील.
अशोक गबाले. चालेल.
नमस्कार. आमचे मान्हेरे गावचे कुलदैवत म्हसोबा महाराज यांची आज पारंपरिक वर्षाप्रमाणे म्हसोबा देवालयाची यात्रा आहे. आम्ही पुण्यावरून खास म्हसोबा देवालयाच्या यात्रेसाठी आलो आहे. सर्व आमचे ग्रामस्थतर्फे व आम्ही आमच्यातर्फे सर्वांना म्हसोबा यात्रेनिमित्त सहर्ष स्वागत सर्वांचे.
चालेल.
सर्वांना शुभेच्छा यात्रेनिमित्त.
यानंतर आमचे वाळू मेजर ते सुद्धा पुण्यातूनच आलेले आहेत, ते दोन शब्द बोलतील.
सर्व यात्रेकरूंना आमच्या अशोक गबाले, वाळू गबाले यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा. येणाऱ्या काळात इथं सभामंडप असेल, सभामंडपासाठी आम्ही अशोक गबाले, वाळू गबाले थोडीफार मदत करणार. इथून पुढे चांगल्या भाविकांची सोय होणार. येताना थोडा अडचणी होतात.
येताना हां, थोडी अडचण.
या अडचणींना आम्ही
तर आता नमस्कार मित्रांनो, हे मान्हेरे, आमचं गाव मान्हेरे गाव. बघा आणि दाखवतो यात्रा कशी भरली. थोडक्यात दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे. एवढी गर्दी नाही आहे आणि आज काय एवढी गर्दी नाही, उद्या भरपूर गर्दी आहे. राहता राहता रे विशाल. विशाल.